Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Sangola police Thane हद्दीतील मंगल कार्यालय येथील सोने चोरी तसेच ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या टोळीस जेरबंद करून चार लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती भीमराव खंडागळे यांनी दिली. सांगोला पोलीस ठाणे हद्दीत सांगोला शहर आणि ग्रामीण भागातील चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी व गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सांगोला पोलीस ठाण्याकडील तपास पथक हे मुक्ताई मंगल कार्यालय शिवणे, तालुका सांगोला येथे दाखल झाले. लग्न कार्याच्या वेळेस फिर्यादी विद्या अविनाश लेंडवे, राहणार आंधळगाव यांच्या पर्समधून सुमारे तेवीस ग्रॅम वजनाचे नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण चोरीस झाले होते. त्याचा तपास करत असतानाच याच चोरी प्रकरणातील आरोपींनी कडलास नाका येथील ट्रॅक्टर चोरी केल्याचे दिसून आले. कडलास नाका सांगोला येथे लावण्यात आलेला ट्रॅक्टर नंबर एम एच पंचेचाळीस ए क्यू अडुसष्ट तेवीस चोरी झाला. याबाबत फिर्यादी रवींद्र महाकाळ, राहणार कडलास यांनी सांगोला पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या घडलेल्या घटना उघडकीस आणण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगोला पोलिसांना निर्देश दिले. त्या अनुषंगाने सांगोला पोलीस या गुन्ह्याचा तपास करत होते. तांत्रिक माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मंगल कार्यालय येथे चोरी करणारे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली तेव्हा त्याचे नाव नईम तांबोळी, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, सध्या राहणार कडलास रोड, खंडागळे हॉस्पिटल जवळ सांगोला, सुहानी पिराजी सावंत, राहणार भीमनगर सांगोला यांची नावे निष्पन्न झाली. त्यातील आरोपी नईम तांबोळी यास अटक करण्यात आली. तसेच नईम तांबोळी याने पोलीस चौकशी दरम्यान कडलास नाका सांगोला येथून फिर्यादी रवींद्र विठ्ठल महाकाळ यांचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर हा मित्र बबलू भोसले, राहणार सांगोला याच्यासोबत मिळून चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी नईम तांबोळी याच्याकडून हा ट्रॅक्टर, सोन्याचे गंठण असा एकूण चार लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Aslam Kazi, police Naik Babasaheb Patil, police constable Laxman Waghmode, Yusuf Pathan यांनी केली आहे.